राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांपैकी थोरला कोण, धाकटा कोण असा प्रश्न तुम्हाला कधी पडला असेलच. या दोघांमध्ये 8 वर्षांचं अंतर आहे. उद्धव ठाकरे 65 वय वर्षांचे तर राज ठाकरे 57 वर्षांचे. वयानुसार उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंपेक्षा मोठे आहेत. पण आता राजकारणात कोण धाकटा आणि कोण थोरला असा प्रश्न इथून पुढे चर्चेत येऊ शकतो. म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले, एक युती झाली तर त्या युतीचा कंट्रोल कोणाकडे असेल, कोण वरचढ ठरेल, कोण नेता असेल, हा प्रश्न आता चर्चेत आहे. याचं उत्तर या व्हिडिओमध्ये, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. 19 वर्षानंतर दोघे ठाकरे भाऊ एकत्र आले. या सभेच्या दिवशी स्टेजवरती ज्या पद्धतीने त्यांनी एकमेकांच्या खांद्यामध्ये हात टाकून पोज दिली, आता इथे दोघांची बॉडी लँग्वेज पाहिली तर असं दिसतं की उद्धव ठाकरे मोकळेपणाने सहजपणे हसत जवळ आले, तसे राज ठाकरेही हसत जवळ आले, पण त्यांची बॉडी लँग्वेज काहीशी ऑकवर्ड वाटत होती. यावरून दोघांचं खरंच मनोमिलन झालंय की दोघेही ऍक्टिंग करतायत अशी चर्चा सोशल मीडियावरती रंगली. पण या दोघांचा एकत्रित फोटो प्रत्येक मराठी माणसाला आवडला हे खरंय. उद्धव यांच्या उजव्या हाताला अमित तर राज यांच्या डाव्या हाताला आदित्य आणि सहकुटुंब हा फोटो महाराष्ट्राच्या राजकारणातली एक महत्वाची नोंद नक्कीच ठरली. पण आता चर्चेचा मुद्दा हा आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंमध्ये युती कशी होणार आणि या युतीचा नेता कोण असणार. तसं तर दोघांची वाटचाल पाहायची झाल्यास दोघेही बाळासाहेब ठाकरेंसोबत त्यांच्या राजकीय प्रवासादरम्यान सावलीसारखे उभे राहिले. अगदी 2005 पर्यंत राज ठाकरे शिवसेनेतनं बाहेर पडून मनसेची स्थापना करेपर्यंत हे असंच चित्र होतं. पण शिवसेनेचं नेतृत्व कोणाकडे जाणार यावरनं झालेल्या वादातून राज ठाकरे बाहेर पडले आणि त्यांनी मनसेची स्थापना केली. हा इतिहास सर्वांना माहिती आहे. तेव्हापासून आज तागायत बाळासाहेबांचे राजकीय वारसदार कोण असा वाद चर्चेत असायचा. पण दोघे ठाकरे बंधू एकत्र आल्यावरती युतीचा नेता कोण आहे यावरती ही चर्चा शिफ्ट झाली आहे. या दोघा भावांची तुलना करताना काही मुद्दे मांडले जातात की राज ठाकरे यांच्याकडे बाळासाहेब ठाकरेंसारखं आक्रमक भाषण कौशल्य आहे. त्यांच्या भाषणाला बाळासाहेब ठाकरेंच्या भाषणाला जशी गर्दी जमायची तशीच गर्दीही जमते. बाळासाहेब जसे कोणाचीही पर्वा न करता सडेतोड बोलायचे तसे राज ठाकरेही आक्रमकपणे बोलतात. हेच लक्षात घेऊन व्यासपीठावरती एकाने गाजवायचं आणि पाठीमागे उद्धव ठाकरेंनी बघायचं अशा प्रकारची अप्रत्यक्ष रचना 85च्या आसपास बाळासाहेबांनी लावली होती असं म्हणतात. पण या दरम्यानच्या काळात दोघा ठाकरे भावांच्या महत्वाकांक्षा वाढीस लागल्या आणि त्यात भर पडली बाळासाहेबांच्या त्या निर्णयाची. त्यांनी त्यांच्यानंतर शिवसेना पक्षाची जबाबदारी उद्धव ठाकरेंवर सोपवली आणि बाजूला झाले. यामुळे राज ठाकरेंनी वेगळी चूल मांडली. पहिल्याच विधानसभा निवडणुकीत 10 पेक्षा जास्त आमदार निवडून आणत दणक्यात त्यांनी सुरुवात केली. पण नंतरच्या काळात बाळा नांदगावकर सोडले तर सोबतच्या इतर नेत्यांना राज ठाकरे टिकून ठेवू शकले नाहीत. अगदी काल कालपर्यंत कमबॅक करण्याची संधी राज ठाकरेंकडे असताना राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीत भाषणाला नेहमीप्रमाणे गर्दी तर जमवली, पण त्या गर्दीचं मतांमध्ये रूपांतर ते करू शकले नाही. परिणामी मनसे अक्षरशः शून्यावर आली. थोडक्यात मनसेने सुरुवातीला दाखवलेली जादू राज ठाकरे टिकून ठेवू शकले नाहीत, संघटनात्मक बांधणी करू शकले नाहीत असं म्हणणं आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी शिवसेना 2020 ते 22 पर्यंत यशस्वीपणे चालवली, मुख्यमंत्री पद मिळवलं. पण नंतर शिवसेनेची दोन शकलं पडली. शिंदेनी पक्षाचं नाव चिन्हासहित उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्र्याची खुर्चीही पळवली. या सगळ्यात उद्धव ठाकरे पक्ष एकसंध ठेवण्यात कमी पडले असं मत व्यक्त केलं गेलं. पण हेही नाकारून चालणार नाही की उद्धव ठाकरे यातनं पुन्हा उभे राहिले. सभा भाषण करत ठाकरेंनी लोकसभेत चांगला परफॉर्मन्स दाखवला, पण विधानसभेत मात्र अगदी 20 जागाच ते मिळवू शकले. थोडक्यात सध्याच्या घडीला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघा भावांच्या पक्षांची घसरण पाहता दोघं भाऊ समांतर पातळीवरती येऊन ठेपलेत. आता संघर्षाच्या या समांतर पातळीवरती आलेले ठाकरे बंधू एकत्र तर आलेत, पण आता इथून पुढे काय होणार, युतीचा फॉर्म्युला कसा असणार असा प्रश्नही चर्चेत आहेच. ठाकरेंनी सभा गाजवली, एकत्र आले, पण महत्वाचा पॉइंट म्हणजे कोणतीही राजकीय युतीची प्रक्रिया ही काय अशा एका सभेपुरती मर्यादित नसते. दोन नेते एकत्र एका स्टेजवर आले आणि युती झाली इतकी सोपी ती प्रक्रिया नाहीये. तर ज्या उद्देशापोटी एकत्र आले त्यासाठी पुढील चर्चा होईल. दोन्ही पक्ष वेगळे आहेत, त्यामुळे दोन्हीही पक्षांमध्ये आता बोलणी होईल की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या जागा वाटपावरती युतीचा आराखडा मांडला जाईल. कोणत्या जागांवरती मागच्या निवडणुकीत किती जागांवर आपापले नगरसेवक निवडून आले त्या जागांवर दावा केला जाईल, मूल्यमापन केलं जाईल, कोणाचे किती नगरसेवक निवडून येतील हे पाहिलं जाईल. ज्या जागांवर शिवसेना निवडून आली पण तिथले नगरसेवक शिंदेकडे गेले असतील तर त्या त्या जागांवरती ठाकरेंकडनं, उद्धव ठाकरेंकडनं दावा केला जाईल. ज्या जागांवर जिंकून येण्याची शक्यता आहे, राज ठाकरेंचं वर्चस्व आहे, अशा जागांवर मनसे दावा करेल. उदाहरणार्थ दादर, शिवडी अशा कोणत्या एका भागामध्ये कोणाची ताकद आहे यासाठीच्या अनेक बैठका होतील. बैठका सकारात्मक पद्धतीने पार पडतील याचा प्रयत्न केला जाईल. मग प्रचाराच्या काळात संयुक्त सभा होतील, काही स्वतंत्र सभा होतील, एखाद्या सभेला उत्तर सभा म्हणून दोघं बंधू एकत्रित सभेत भाषणही करतील. या प्रक्रियेत हे स्पष्ट आहे की मनसे आणि शिवसेनेच्या तुलनेत शिवसेना हा मोठा पक्ष ठरतोय, त्यामुळे लीड उद्धव ठाकरेंकडे असेल यात वाद नाही. पण ग्राउंडवरती जाताना राज ठाकरेंना कमी दाखवलं जाणार नाही याची काळजी घेतली जाईल. इथं मोठं कोण छोटं कोण असा वाद निर्माण होऊ न देण्याचं शहाणपण दोघेही नेते दाखवतीलच, कारण काही झालं तरी दोघा ठाकरे बंधूंना आता मागे फिरण्याची संधी नाहीये. ठाकरेंच्या सेनेचे आमदार, शिवसैनिक आणि महाराष्ट्रभरातला विस्तार पाहता शिवसेना हा मोठा पक्ष आहे ही वस्तुस्थिती राज ठाकरेंना मान्य करावी लागेल. उद्धव ठाकरेंकडे पूर्वापार चालत आलेली संघटना आहे, शिवसेना पक्ष आहे, त्याच पक्षाचे 2 आकडी आमदार त्यांनी निवडून आणलेत. पक्षात फूट पडूनही त्यांनी उरली सुरली शिवसेना टिकून ठेवली आहे. तेच राज ठाकरे भले शून्यावर असले तरीही त्यांच्याकडे स्वतंत्र संघटना उभी करण्याचा अनुभव आहे. त्यांना काय आयती संघटना मिळालेली नाहीये. त्यांनी मनसे स्थापन करून 2009 मध्ये 13 आमदार निवडून आणले होते आणि स्वतःला सिद्धही केलं होतं. थोडक्यात दोघेही आपापल्या पातळीवरती आपापल्या पक्षाचे जबाबदार नेते. मनसे पक्ष स्थापन झाल्यापासून मुंबई महानगरपालिकेमध्ये मनसेला मोठं यश मिळवता आलेलं नाहीये. त्यात विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे गटाला सेटबॅक बसलाय. अशा सर्व परिस्थितीमध्ये एकमेकांची गरज ओळखून स्वतःचं अस्तित्व राखण्यासाठी आणि आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरेंच्या राजकीय भविष्य हे सुरक्षित करण्यासाठी दोघेही ठाकरे बंधू एकत्र आलेत हे मात्र नक्की. यावरती तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.